तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज बघा किती फिनिशिंगमध्ये आलेला आहे. तुम्हाला जर असाच फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवायचा असेल तर ब्लाऊज शिवताना काय काय चुका होतात, त्यामुळे शोल्डर गळा उतरतो, त्यासोबतच ब्लाऊज समोरच्या साईडला पुढे वर खेचल्यासारखा होतो, क्रॉसपट्टी कटोरीवर चढते, तर हे प्रॉब्लेम येणार नाही. तर एक एक बारीक बारीक गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, हे अस्तरचे ब्लाऊज आहे. अस्तरच्या ब्लाऊजला मी अस्तर जोडून घेतलेले आहे. सर्वप्रथम तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी मागच्या साईडला चौकोनी गळा ठेवलेला आहे. मला गोठ लावायचा नाही, कस्टमरने तसे सांगितलेले आहे. तर काय करायचे आहे बघा, दोन्ही बाजू आपल्याला उलट्या घ्यायच्या आहे. अस्तरही उलटे घ्यायचे आहे उलट्या दिशेने आणि कपडाही उलट्या दिशेने एकमेकावर ठेवून घ्यायचा आहे आणि अशी काठाला शिलाई मारायची आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी काय करतात, अस्तरचे ब्लाऊज असूनसुद्धा मागच्या साईडला खाली कमरेला पट्टी लावतात, मग ते जाड होते. अस्तरचा ब्लाऊज असला तर मागच्या साईडला पट्टी लावायची काहीच जरूरत नाही. इथे अशी शिलाई मारायची आहे आणि ब्लाऊज उलटा करायचा आहे. तुम्हाला गोठ लावायचा असला तुम्ही नंतर गोठ लावू शकता, पण मला इथे गोठ लावायचा नाही. तर मी काय करत आहे, काठाला शिलाई मारून घेतलेली आहे. आता गळ्यालाही मी शिलाई मारून घेणार आहे आणि नंतर ब्लाऊज उलटा करणार आहे. तर बघा, इथे गळ्याला मी चौकोनमध्ये संपूर्ण पाव इंचावर शिलाई मारून घेणार आहे. तर ही शिलाई आपल्याला बारीक मारायची आहे. यामुळे काय होते, तुम्हाला गोठ जरी जमत नसेल तर तुमच्या मागचा साईडचा जो गळा आहे चौकोनी, तो एकदम तंतोतंत परफेक्ट येतो, कुठेही आकार चुकत नाही. तर संपूर्ण गळ्याला मी शिलाई पाव इंचावर मारून घेत आहे. ही शिलाई मारून झाल्यावर आपल्याला ब्लाऊज सरळ करायचा आहे. सरळ केल्यावर त्यावर आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कटोरी कशी जोडायची, सगळे पार्ट कसे जोडायचे, एकदम परफेक्ट पद्धत मी सांगितलेली आहे. त्यामुळे तुमचा ब्लाऊज कसा चुकणार नाही. तर आता इथे गळ्याला मी बारीक बारीक कट मारणार आहे, त्यामुळे तुमचा गळा फिनिशिंगमध्ये येतो. मैत्रिणींनो, फक्त ब्लाऊज व्यवस्थित कट करून जमत नाही, ते शिवतासुद्धा व्यवस्थित यायला हवे. तर संपूर्ण व्हिडिओ हा बघा, या व्हिडिओमुळे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर बघा, शिल्लकची शिलाई इथे मी कट करून घेणार आहे. आता मी ब्लाऊज सरळ करून घेणार आहे. ब्लाऊज सरळ करून घेतल्यावर तुम्हाला पाहायला मिळेल की आपला गळा तयार झालेला आहे. फक्त आपल्याला समोरच्या गळ्यालाच गोठ लावायचा आहे. तर बघा, ब्लाऊज असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. काने कोपरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहे, जेणेकरून गळ्याचा आकार व्यवस्थित येईल. तर आता बघा, कमरेला मी दाबटीप देत आहे. यावर नखाने प्रेस करून शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज दिसेल. आता इथे मी कमरेला दाबटीप दिलेली आहे. आता आपल्याला गळ्याला व्यवस्थित करून नखाने प्रेस करून शिलाई वरतून मारून घ्यायची आहे.
मैत्रिणींनो, काल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये ब्लाऊजची एकदम परफेक्ट फिटिंग कशी करायची जेणेकरून मुंड्यातली जोड मागे पुढे होणार नाही आणि मुंड्यात जी शिलाई आहे ती एका रेषेमध्ये येईल, ही संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. आणि त्या अगोदर परवाला एक मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये तंतोतंत मुंडा कसा काढायचा ते एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. एकदा तो व्हिडिओ जाऊन बघा, तुमचा मुंड्याचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होणार आहे. एकदा तो व्हिडिओ नक्कीच बघा, खूप छान तो व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमुळे खूप जणांना फायदा झालेला आहे, तर नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी इथे वरी देते. तर बघा, इथे बघता बघता आपल्या गळ्याला शिलाई मारून झालेली आहे. आता तुम्हाला मी इथे गळा दाखवणार आहे. तर बघा किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपला चौकोनी गळा आलेला आहे. आता मागचे टक्स कसे मारायचे ते इथे मी तुम्हाला बारकाईने शिकवणार आहे. तर बघा, असा ब्लाऊज आपल्याला पलटून घ्यायचा आहे, एकमेकावर ठेवून घ्यायचा आहे. कमरेचा भाग हा फिटिंगपर्यंत मोजायचा आहे, म्हणजे 2 इंच जी शिलाई मार्जिन आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे. इथून आता आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि याचा मध्य काढायचा आहे. जिथे मध्य निघेल तिथे मार्किंग करायची आहे आणि टक्स मारायचे आहे. तर टक्स कसे मारायचे, कधीही गळा जर तुमचा मोठा असला तर त्याच्यावरती टक्स जाऊ द्यायची नाही, ते दिसायला विचित्र दिसते. गळ्याच्या खालीच कधीही टक्स यायला हवे. पण गळा जर तुमचा जास्तच मोठा असेल, समजा खाली 2 इंचाचीच पट्टी उरत असेल तर तुम्हाला टक्स 3 इंचाचे मारायचे आहे. तर बघा, इथे मी टक्सची मार्किंग करून घेतलेली आहे. तर दोन्हीकडे टक्सची मार्किंग मी इथे करून घेतलेली आहे. तर बघा, आता तुमचा मागचा गळा जर खूप मोठा असेल तर तुम्हाला टक्स अर्धा अर्धा इंच घ्यायचे नाही. खूप साऱ्या महिला टक्समध्ये अर्धा इंच घेतात, त्यामुळे काय होते, तुमचा गळा उतरतो, शोल्डर उतरतो आणि कमरेच्या तिथे खाली येते आणि मागच्या साईडने गळा वरी चढल्यासारखा होतो. तुमचा गळा जर उंचीला जास्त असेल तर टकची रुंदी तुम्हाला पाव पाव इंचावरच द्यायची आहे. या साईडने पाव इंचावर द्यायची आहे आणि तिकडच्या साईडने पाव इंचावर द्यायची आहे. त्यामुळे तुमचा गळा कसाच उतरणार नाही, व्यवस्थित जागच्या जागी राहील. आणि तुम्ही जर अर्धा इंच पाऊण इंच जर टक्समध्ये शिलाईमध्ये टक्स घेतले तर तुमचे टक्स जास्त मोठे होतील आणि गळा तुमचा हमखास उतरेल. टक्स मारताना टक्सवर वरतून आपल्याला शिलाई मारायची आहे. वरतून शिलाई मारल्यावर तुमचा अस्तर आणि कपडा जागच्या जागी राहील, एकमेकाला चिकटून राहील, इकडे तिकडे होणार नाही. तर पहिले वरतून शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर टक्सवर शिलाई मारायची आहे, टक्स धरून शिलाई मारायची आहे. तर इथे तुम्हाला पाहायलाच मिळेल. तर बघा, इथे मी वरती शिलाई मारलेली आहे. आता पाव इंचाचे टक्स आपल्याला मारायचे आहे. तर बघा, इथे कपडा तुम्हाला दिसत असेल एकमेकाला चिकटून आहे, इकडे तिकडे कसाच जाणार नाही. बऱ्याचदा काय होते, आपण टक्स मारतो आणि अस्तरमधून कपडा सुटायला लागतो. तर बघा, आता इथे शिलाई मारून झाल्यावर मी तिरकस लाईनमध्ये टक्सला शिलाई मारणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी दोन्हीकडून टक्सला शिलाई मारून घेणार आहे.
तर बघा, इथे मी टक्स कसे मारत आहे. खाली पाव इंचापासून तर वरतीपर्यंत तिरकस लाईनमध्ये शिलाई मारत आहे आणि ब्लाऊज उलटा करून पुन्हा ती शिलाई खाली आणत आहे. त्यामुळे तुमच्या ब्लाऊजचे टक्स हे लॉक होतात, तुमचे ब्लाऊजचे टक्स कसेच उधळत नाहीत. तर बघा, दोन्हीकडे मी टक्स मारून घेणार आहे. तर टक्स मारल्यावर बघा, ब्लाऊज जागच्या जागी आहे, गळा कसाच उतरल्यासारखा दिसत नाही. मागच्या साईडला टक्स मारून झालेले आहेत. आपल्याला कटोरीला टक्स मारायचे आहेत. कटोरीला टक्स हे तुमच्या मापानुसार मारावे लागतात. तर हा 36 साईजचा ब्लाऊज आहे. तर बघा, कटोरीला मी टक्स मारून घेतलेले आहे. बघा किती सुंदर टक्स आपले आलेले आहेत. कुठेही कटोरी चपटी झालेली नाही आणि कुठेही टोक निघालेले नाही. आता कटोरी कशी जोडायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. खूप साऱ्या महिला खालून वरती कटोरी जोडत आणतात, पण ही चुकीची पद्धत आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की कटोरी कशी जोडायची आहे. तर बघा, कटोरीचा साईड पार्ट इथे मी घेणार आहे. तर कटोरीच्या साईड पार्टला आपल्याला कटोरी वरतून लावायची आहे, खालून लावायची नाही. खालून लावली, वरती कपडा जास्त झाला तर आपण कट केल्यावर तो गळा मोठा होईल. आणि वरतून जर कटोरी आपण लावत खाली आणली, थोडीशी कटोरी किंवा कपडा जरी साईड पार्टचा जास्त झाला तरी आपल्याला थोडासा कट करता येईल. तुमच्या ब्लाऊजची कटिंग जर व्यवस्थित असली तर कटोरी किंवा साईड पार्ट कमी जास्त कसाच होत नाही, व्यवस्थित येतो. तर बघा, इथे माझा साईड पार्ट किंवा कटोरी जास्त कमी जास्त झाली नाही, फक्त तो अस्तरचा जो भाग आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर बघा किती व्यवस्थित आपली इथे कटोरी साईड पार्टला बसलेली आहे. ही कटोरी एकदम फेसोफेस बसते, कुठेही चपटी होत नाही, कुठेही मोठी होत नाही किंवा लांबट होत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला कटोरी जोडायची आहे. तर बघा, कटोरी जोडताना आपल्याला दोन शिलाई मारून घ्यायची आहे. तर एक शिलाई आपल्याला काठाला मारायची आहे. काठाला शिलाई मारल्यामुळे काय होईल की तुमचे अस्तर तिकडून सटकणार नाही, या शिलाईपर्यंत यायला टाईम लागेल. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे दोन शिलाई मारून घेतलेली आहे. काठाला सुद्धा मी एक शिलाई मारून घेतलेली आहे, तिकडून अस्तर निघणार नाही. अशा पद्धतीने दोन्ही कटोरी मी जोडून घेणार आहे. कटोरीच्या टक्सचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, कारण की तो शिल्लक क्रॉसपट्टीमध्ये जाड होईल, त्यामुळे आपल्याला कट करून घ्यायचा आहे, त्यामुळे कटोरी व्यवस्थित बसेल. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी लावायची आहे. तर बऱ्याचदा काय होते मैत्रिणींनो, खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी क्रॉसपट्टी अस्तरला लावून घेतात आणि एकाच साईडला जोडून देतात, खाली हे मोकळे सोडून देतात. ते दिसायला विचित्र दिसते आणि तुमचे ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसत नाही. तर आपल्याला काय करायचे आहे, दोन ज्या आपल्या क्रॉसपट्ट्या आहे, एक अस्तरचा भाग आणि एक कापडाचा भाग. तर कापडाचा भाग वरतून ठेवायचा आहे आणि अस्तरचा भाग हा खालून ठेवायचा आहे. व्हिडिओकडे पूर्णपणे लक्ष द्या. तर बघा मी कसे ठेवत आहे. आता मधात आपला कटोरीचा पार्ट आलेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित शिलाई मारायची आहे, थोडी थोडी शिलाई मारत घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओ बघा मी कशी शिलाई मारत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी लावली तर तुमची कटोरी एकदम फिनिशिंगमध्ये बसते. कटोरीच्या टक्सची जी शिलाई आहे ती खाली आपल्याला लागत नाही, एकदम फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज बसतो. तर बघा अशी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
शिलाई मारून झाल्यावर आता बघा आपण जो कपडा आहे तो कपडा त्या दोन्ही क्रॉसपट्टीच्या मधात टाकणार आहोत. तर इथे मी तुम्हाला दाखवते कसे टाकायचे आहे. बघा कपडा गुंडाळा केलेला आहे आणि दोन्ही क्रॉसपट्टीच्या मधात टाकलेला आहे. आता वरतून आपल्याला शिलाई मारायची आहे. तर शिलाई अशी मारायची आहे की काठाला शिलाई यायला हवी. जो कपडा आपण त्यामध्ये टाकलेला आहे तो शिलाईमध्ये यायला नको. तर बघा आता शिलाई मारून झाल्यावर तो कपडा आपल्याला काढायचा आहे. तो कपडा आरामशीर निघतो आणि फिनिशिंगमध्ये बघा किती व्यवस्थित आपली क्रॉसपट्टी लागल्या गेलेली आहे. क्रॉसपट्टीचा आकारही तुम्ही बघू शकता. ही क्रॉसपट्टी कशीच कटोरीवर चढत नाही. बघा किती सुंदर क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आता फिनिशिंग येण्यासाठी क्रॉसपट्टीला खाली बारीक शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ब्लाऊज तयार झाल्यावर ही क्रॉसपट्टी व्यवस्थित बसेल. तर बघा किती सुंदर ब्लाऊजला फिनिशिंग आलेली आहे, किती सुंदर क्रॉसपट्टीचा लुक आलेला आहे. मैत्रिणींनो, ह्या जे बारीक बारीक टिप्स असतात पण त्या खूप महत्त्वाच्या असतात, त्यामुळे तुम्हाला परफेक्टमध्ये ब्लाऊज शिवता येतो. आता आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी लावायची आहे. तर पहिले आपण आयपट्टी लावून घेणार आहोत. आयपट्टी लावत असताना आयपट्टी ही उजव्या साईडला असते. तर बघा मी कापडाला अस्तर इथे लावून घेतलेले आहे. आता उलट्या साईडने आपल्याला शिलाई मारायची आहे. तर बघा आता उलट्या साईडने मी इथे कपडा लावलेला आहे आणि शिलाई मारून घेणार आहे. आता इथे आपल्याला ब्लाऊज आणि ही पट्टी सरळ करून घ्यायची आहे आणि थोडीशी पट्टी दुमडून ती पट्टी 1 इंचाची पुन्हा आपल्याला दुमडून शिलाई मारायची आहे. तुम्हाला जर दुमडता येत नसेल तर तुम्ही बारीक एक शिलाई मारून नंतर पुन्हा एक शिलाई अशी मारू शकता. यावर आपल्याला 4 नंबरची शिलाई मारायची आहे, कारण की आपण मशीनवर आय तयार केल्यावर ही शिलाई आपल्याला काढून घ्यायची असते. तर बघा आयपट्टी आपली तयार झालेली आहे. हुकपट्टी सोपी असते. ही पट्टीला आपल्याला अस्तरच लावायची असते आणि डायरेक्ट शिलाई मारायची असते. सरक्या दिशेने ही शिलाई मारायची असते आणि ही पट्टी आपण दुमत मारणार आहोत. तर बघा सरक्या दिशेने शिलाई मारल्यावर काठाला आपल्याला थोडीशी एक बारीक शिलाई मारायची आहे आणि संपूर्ण पट्टी ही आपल्याला दुमत मारायची आहे. ही पट्टी दुमत मारल्यावर या पट्टीला आपल्याला तुरपाई करायची असते. तर इथे आय आणि हुकपट्टी आपली तयार झालेली आहे, पण आपल्याला बघायची आहे आय आणि हुकपट्टी एकाच मापाची तयार झाली का. कमी जास्त झाले असेल तर शिल्लक झालेला कपडा थोडासा आपल्याला ॲडजस्टमेंट करून कट करायचा आहे. तर दोन्ही पट्ट्या इथे फिनिशिंगमध्ये तयार झालेल्या आहेत. तर दोन्ही पट्ट्या मी एकमेकावर ठेवून इथे तुम्हाला दाखवणार आहे की आकार कसा आलेला आहे. तर बघा किती फिनिशिंगमध्ये गळ्याचा आकार आलेला आहे. गळ्यालाही आकार व्यवस्थित आपल्याला द्यायचा आहे आणि समोरच्या साईडला आपल्याला गोट तयार करायचा आहे. तर इथे गोट लावताना मी दाखवणार नाही. गोटचे खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. आता मी इथे बाही लावून घेणार आहे आणि फिटिंग करणार आहे. बाही लावण्याचा आणि फिटिंग करण्याचा व्हिडिओ मी काल टाकलेला आहे. त्यामध्ये मी एकदम परफेक्ट बाही कशी लावायची आणि बाही लावून झाल्यावर फिटिंग केल्यावर तुमच्या मुंड्यातले जोड जे मागे पुढे होतात, फिटिंगमध्ये फिटिंगची टीप ही सरळ येत नाही, तर असे का होते, ती सरळ येण्यासाठी काय करावे लागते, तर संपूर्ण माहिती ते व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि एकदम परफेक्ट फिटिंग येण्यासाठी काय काय करावे लागते ते संपूर्ण बारीक बारीक माहिती मी सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा. त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते, कारण की ह्या व्हिडिओमध्ये जर मी फिटिंग आणि बाही लावणे दाखवले असते तर हा व्हिडिओ खूपच मोठा झाला असता. तर कालचा व्हिडिओ नक्की बघा, त्यात संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये मिळालेली आहे. नक्कीच तुम्हाला फिटिंग व्यवस्थित करता येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर इथे बघा किती सुंदर ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.